नमस्कार, मी hemant avalaskar पुन्हा एक नवीन कविता घेऊन तुमच्यासमोर. आजची कविता ही खूप वेगळ्या प्रकारची आहे. माणसाच्या आयुष्याबद्दलच्या कल्पना खूप वेगळ्या असतात. त्याला हवं तसं जगायचं असतं, पण ते तसं जगता येत नाही. कारण काही गोष्टी अशा आहेत की त्या वेगळ्या तऱ्हेने घडत असतात आयुष्यामध्ये, आपल्या हातात त्या नसतात आणि त्या ॲक्सेप्ट करायच्या असतात, त्या स्वीकारायच्या असतात आणि पुढे जायचं असतं. तर अशा गोष्टींवर आधारित आजचं हे काव्य मुक्तछंदात लिहिलं गेलं आहे. भ्रम ह्या नावाची ही कविता आहे. आनंदाची पेटी ह्या माझ्या काव्यसंग्रहात ही कविता आहे. आपण जन्माला आलोय ते हसत हसत जगण्यासाठी. आपण जन्माला आलोय ते हसत हसत जगण्यासाठी, आशेचा नवा किरण हिमतीने बघण्यासाठी. हतबल होऊन आपल्याला चालणार नाही, हसत हसत जगायला हवं. मेहनतीने आपलं आयुष्य आपणच सुंदर करायला हवं. रडत बसण्याची आमची रीत नाही, मरणाला आम्ही मुळीच भीत नाही. जन्माबरोबर आम्ही मरणही घेऊन आलोय. जन्म आणि मरण ह्यामधील आयुष्य पुरेपूर जगायचं असं सुद्धा ठरवून आलोय. काळोख होणार म्हणून सूर्य मावळायचा थांबत नाही, काळोख होणार म्हणून सूर्य मावळायचा थांबत नाही आणि लख्ख प्रकाशात काळोख शोधून सुद्धा सापडत नाही. तसं म्हटलं तर आयुष्य फारच छोटं आहे. इथलं सारं खरंच खोटं आहे. त्या खोट्याच्या मागे आपण धावत असतो. त्यासाठी आपण आपलं सगळं आयुष्य पणाला लावत असतो. मरण येईल म्हणून आपण घाबरायचं, मरण येईल म्हणून आपण घाबरायचं आणि त्यासाठी आपण आपलं आयुष्य वापरायचं. रोपाचं केव्हा तरी झाड होईल, त्याला केव्हा तरी फुलं फळं येतील ह्या विश्वासाने आपण जमिनीत बी रुजत घालतो, त्याची मशागत करतो. तसंच दुःख कष्ट वेदना सहन करीत आमचं आयुष्य आम्ही चांगल्या तऱ्हेने जगण्यासाठी धडपड करतो. खरं म्हणजे फळाची अपेक्षा केली नाही तर चांगलं जगता येतं. आयुष्याकडे तेव्हाच सकारात्मक बघता येतं. अहो, डोंगर चढताना पाय दुखणारच, डोंगर चढताना पाय दुखणारच, अवघड वाटेवर काटेही टुपणारच. तेव्हाच तर तुम्हाला सृष्टी सौंदर्य दिसणार, निसर्ग तुमच्याकडे बघून हसणार. कष्टाशिवाय दुसरी साथ नाही, त्याशिवाय निसर्गावर मात नाही. निसर्गावर मात करीत आयुष्य आयुष्य सुंदर जगायचं असतं. निसर्गावर मात करीत आयुष्य सुंदर जगायचं असतं. सुंदर क्षणांना असंच नेमकं टिपायचं असतं. काळोखाचं भय ठेवून जगता येत नाही, काळोखाचं भय ठेवून जगता येत नाही, पण दिपवणाऱ्या सूर्याकडे बघता देखील येत नाही. म्हणूनच आव्हानं घेतच जगायचं आणि दिपवणाऱ्या सूर्याकडे सुद्धा कधीतरी बघायचं.
सूर्याची किरणं आपल्याला वेचता येत नाही. सूर्याची किरणं आपल्याला वेचता येत नाहीत, तसंच मरण आपल्याला योजता येत नाही. दोन्ही गोष्टी आपल्याला सदोदित जाणवतात, आपला अस्तित्व दाखवतात. म्हणतात शरीर नाशवंत आहे, म्हणतात शरीर नाशवंत आहे, पण आत्मा अमर आहे. तो शरीर बदलून परत येतो, पुन्हा एकदा जन्म घेतो. जर हे आपल्याला माहिती आहे तर भीती कशाची? त्या मोहपाशाची की त्या वेगळ्या दिशेची? अहो, दिल्याशिवाय घेणार कसं, गेल्याशिवाय येणार कसं? आयुष्याच्या खडतर प्रवासानंतर प्रत्येकाला हे गुपित उलगडत असतं. आपलं आपल्यालाच ते समजत असतं. म्हणून तर श्रद्धा, सबुरी, विश्वासाच्या पायावर माणसानं आयुष्य जगायचं आणि विश्वासातला श्वास संपला की इथून निघायचं, पुढच्या प्रवासाला लागायचं. हाच निसर्ग नियम आहे. तो विषम नसून सम आहे. अहो खरंच खरंच सम आहे. तुमचा मात्र जीवनाविषयी भ्रम आहे, भ्रम आहे. कविता आवडली असेल तर like करा, आपल्या मित्रांमध्ये share करा आणि आमच्या चॅनलही सबस्क्राईब करा. परत भेटू नवीन कवितेसह. तोपर्यंत नमस्कार.